सफेद मुसळी वनस्पती माहिती. शास्त्रीय नाव क्लोरोफायटम बोरिविलियाना आहे. ॲस्प्रागेसी या कुलातील आहे. आढळणारा परिसर. सफेद मुसळी ही उष्ण प्रदेशाच्या आर्द्र वनातील वनस्पती आहे. ती भारतातील असून हिमालयातील उपोष्ण वनात आणि आसाम, पश्चिम बंगाल, कर्नाटक, तमिळनाडू, उत्तराखंड व महाराष्ट्र या राज्यांतील वनांमध्ये आढळते. तिच्या औषधी गुणधर्मांमुळे महाराष्ट्र तसेच अन्य काही राज्यात तिची लागवड केली जाते. वर्णन. सफेद मुसळी हे वर्षायू झुडूप तीन शून्य पाच शून्य सेमी उंच वाढते. त्याची मुळे जमिनीखाली लांबवर पसरलेली असून त्यांचा आकार लंबगोलाकार असतो. पाने अवरुंत व क्वचित लहान देठाची असून ती मूलज म्हणजे मुळापासून निघालेली वाटतात. पाने एक पाच चार पाच सेमी लांब व एक पाच तीन पाच सेमी रुंद असतात. ती आकाराने भाल्यासारखी असून रोमल असतात. पानांची टोके जमिनीला स्पर्श करू लागली की त्यांपासून आगंतुक मुळे आणि नवीन रोप तयार होते. फुलोरा पानांच्या बगलेत व असीमाक्ष प्रकारचा असतो. फुले लहान, पांढरी व सवरुंत असतात. फुलोयात वरच्या टोकाला पुंकेसरी फुले असतात, तर खालच्या टोकाला द्विलिंगी फुले असतात. उपयोग. आयुर्वेदिक औषधांमध्ये सफेद मुसळीचा उपयोग केला जातो. मुसळीत पंचवीस प्रकारची अल्कलॉइडे, जीवनसत्वे, खनिजे, प्रथिने, कर्बोदके, तंतू, बहुशर्करा आणि सापोनिन असते.